हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं GK star मराठीवर. माझं नाव सोनल सोळंके आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्द बघणार आहोत. समानार्थी शब्द हा टॉपिक व्याकरणाच्या अभ्यासाच्या दृष्टीने तर महत्त्वाचा आहेच, पण त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी जर तुम्ही करत असाल तर त्यासाठीही तितकाच महत्त्वाचा आहे. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेत विचारले गेलेले अतिशय महत्त्वपूर्ण समानार्थी शब्द आज आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर समानार्थी शब्द बघायला मिळतात, त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करताना समानार्थी शब्द माहीत असणे गरजेचे आहे. खूपच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा तुमच्यासाठी असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघूया समानार्थी शब्द म्हणजे काय. तर समानार्थी शब्द म्हणजे ज्या शब्दाचा एकापेक्षा जास्त ज्या शब्दाचा अर्थ असेल त्यांना आपण समानार्थी शब्द म्हणतो, किंवा शब्द वेगळे वेगळे असतात पण त्यांचा अर्थ एकच असतो, अशा शब्दांना आपण काय म्हणतो, समानार्थी शब्द म्हणतो. तर आपला पहिला शब्द आहे उपयुक्त. तर उपयुक्त या शब्दाचे समान अर्थ असणारे कोणते शब्द असतात? तर फायदेदार, लाभदायक, उपयोगी हे शब्द उपयुक्त या शब्दाच्या समान अर्थ असणारे आहेत. दुसरा शब्द आहे ज्ञान. तर ज्ञान या शब्दाचा समान अर्थ आहे विद्या, बोध किंवा जाणून घेणे. कठोर, कठोर म्हणजे काय? कडक किंवा कठीण. पुढचा शब्द बघूया क्षमता. क्षमता या शब्दाचा अजून अर्थ कोणता, अर्थ असणारा शब्द कोणता आहे? शक्ती, सामर्थ्य, योग्यता. तर पुढचा शब्द आहे नियोजन. नियोजनचा समान असणारा अर्थ असणारा शब्द कोणता? योजना, आखणी. तर हे शब्द तुम्हाला लक्षात असणे गरजेचे आहेत. तर पुढचा शब्द आहे प्रेरणा. याचा अर्थाचा दुसरा शब्द कोणता आहे? उत्तेजना, प्रोत्साहन. पुढचा शब्द आहे आपला आशा. आशा या शब्दाचा समान अर्थ शब्द कोणते आहेत? विश्वास, अपेक्षा, भावगरमी हे शब्द आहेत. पुढे बघूया क्रोध. या शब्दाचा समान अर्थ असणारा शब्द कोणता आहे? राग, चिडचिड, संताप. पुढचा आपला शब्द आहे नियंत्रण. तर याचा समान अर्थ असणारा शब्द आहे ताबा, आटोक, अंकुश. पुढचा शब्द आहे निराशा. याच अर्थाचा शब्द कोणते आहेत? खेद, हताशता, विषाद. निराशा या शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द कोणते आहेत? खेद, हताशता आणि विषाद. पुढचा शब्द आहे दुःख. दुःख या शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द कोणते आहेत? वेदना, खंत, शोक. दुःखाचे समान अर्थाचे शब्द कोणते आहेत? वेदना, खंत आणि शोक. प्रेम या शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द कोणते आहेत? स्नेह, आकर्षण. भक्ती इथं येणार नाही. स्नेह, आकर्षण. तर भय या शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द कोणते आहेत? धाक, दहशत, चिंता. पुढे बघू तर आणखी काही शब्द बघू. मार्ग या शब्दाचा समान अर्थ असणारा शब्द कोणता आहे? वाट, पद्धत, दिशा. रहस्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणते आहेत? गुपित, गूढ. कोणते आहेत रहस्य शब्दाशी समानार्थी शब्द? गुपित, गूढ. आणि शांतता या शब्दाशी समान अर्थ असणारे शब्द कोणते आहेत? समाधान, सुख, निवांत सिंह, मृगराज, करी, वनराज, केसरी, मृगिंद, पंचानन हे सर्व शब्द शांतता या अर्थासाठी वापरले जातात. तर अश्ववारू या शब्दाचा समान अर्थ असणारा शब्द कोणता आहे? तुरुंग, हय, घोड. स्वर्ग या शब्दाचा समान अर्थ असणारा शब्द बघा कोणते कोणते आहेत ते. सुरलोक, नाळा, देवपुरी, छाप, शिक्का, मुद्रा. <coughs> साधारणपणे हे शब्द आपल्याला माहिती नसतात, पण व्याकरणाचा अभ्यास करताना हे सर्व शब्द माहिती असणे खूप गरजेचे आहे. तर स्वर्ग या शब्दाच्या समान अर्थ असलेले शब्द कोणकोणते आहेत इथे? सुरलोक, नाळा, देवपुरी, छाप, शिक्का आणि मुद्रा. लघुता या शब्दाचा समान अर्थ असणारे कोणते शब्द आहे? कमीपणा आणि लहान. पुढे बघू. गाव या शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द आहेत ग्राम आणि खेडे. तर बोलणे शब्दाचे समान अर्थाचे शब्द आहेत वाणी, वाचा, गिरा. पुढे बघूया. भांडण या शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द आहेत तंटा, झगडा, कलह, कज्जा. कोणकोणते आहेत भांडण शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द? तंटा, झगडा, कलह, कज्जा. पुढचा शब्द आहे भुंगा. भुंगा या शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द आहेत अली, मधुप, मिलिंद, मधुकर, दपद, भ्रमर. कोणते आहेत भुंगा या शब्दाचे समानार्थी शब्द? अली, मधुप, मिलिंद, मधुकर, दपद, भ्रमर. बाप शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द कोणते आहेत? पिता, जन्मदाता, जनक, तात. कोणते आहेत? पिता, जन्मदाता, जनक आणि तात. मोर शब्दाशी समान अर्थ असणारे शब्द कोणते आहेत? शिखी, मयूर, नीलकंठ, केळब हे आहेत. मोर शब्दाचे समान अर्थ असणारे दुसरे अजून शब्द कोणते आहेत? शिखी, मयूर, नीलकंठ आणि केळब. शत्रू. शत्रू शब्दाशी समान अर्थ असणारा शब्द आहे अरी, रिपू, विपक्षी आणि दुश्मन. तर शत्रूशी समान अर्थ असणारा दुश्मन हा शब्द तर आपल्याला माहीत असतो, पण त्यासोबतच आहेत अरी, रिपू आणि विपक्षी हे शब्दही. पुढचा शब्द आहे पान. पान या शब्दाशी समान अर्थ असणारे शब्द आहेत मल्लव, दल, पर्ण, पत्री, पत्र, निझारिणी, तटिनी, आपगा, तरंगिणी. इतके सारे शब्द आहेत. तर पान या शब्दाशी समान अर्थ असणारे शब्द कोणते आहेत? मल्लव, दल, पर्ण, पत्री, पत्र, निधरिणी, तटिनी, अपगा आणि तरंगिणी.
पुढचा आपला शब्द आहे दुर्जन. या शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द आहे अभद्र, दुष्ट, असाध, अनुदार. तर दुर्जन शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द आहेत अभद्र, दुष्ट, असाध आणि अनुदार. पुढचा शब्द आहे ढग. ढग या शब्दाचे समान अर्थ असणारे शब्द आहेत घन, आभाळ, तोमर, अभ, नीरद, अबुद, जलधर. तर ढगचे समान अर्थ असणारे कोणते शब्द आहेत? घन, आभाळ, तोमर हे शब्द एक्झाममध्ये बहुतेक वेळा विचारले गेले आहेत. ढगचे समान अर्थ असणारे शब्द कोणते आहेत? घन, आभाळ, तोमर. तसेच अब, नीरद, अबुद आणि जलधर हे सुद्धा आहेत. तर पुढचा शब्द आहे घर. घरची समानार्थी असणारे शब्द आहेत धाम, सदन, भुक्त, गेह, ग्रह आणि निकेतन. पुढचा आपला शब्द आहे गंगा. तर याचा समान अर्थ असलेले शब्द आहेत भागीरथी, देवनदी, सुरसरी, मंदाकिनी, अलकनंदा. तर गंगाचे अजून शब्द कोणते आहेत समान अर्थाचे? भागीरथी, देवनदी, सुरसरी, मंदाकिनी आणि अलकनंदा. पुढचा शब्द आहे सोने. सोनेचे समान अर्थ असणारे शब्द आहे कांचन, कनक, सुवर्ण, हेम आणि हिरण्य. तर सोने या शब्दाचे समान अर्थ असणारे कोणते शब्द आहेत? कांचन, कनक, सुवर्ण, हेम आणि हिरण्य. संपत्ती शब्दाचे समानार्थी शब्द कोणते आहेत? लक्ष्मी, वाम, संपदा, अर्थ, द्रव्य, धन आणि आशय. संपत्तीचे समानार्थी शब्द कोणते आहेत? लक्ष्मी, वाम, संपदा, अर्थ, द्रव्य, धन, आशय. पुढे बघूया. पुढचा शब्द आहे सेवा. सेवा शब्दाचे समानार्थी शब्द कोणते आहेत? तर चाकरी, शुश्रूषा, नोकरी आणि परिचर्या. काय आहेत? चाकरी, शुश्रूषा, नोकरी आणि परिचर्या हे सेवा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे दात. दात या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते आहेत? दंत आणि रुदन. पुढचा शब्द आहे आपला किंकर. या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत दास आणि सेवक. पुढचा शब्द आहे वल्लरी. वल्लरी या शब्दाचे समानार्थी शब्द आहे लता आणि वेल. आपला शब्द आहे बहीण. बहीण या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत अनुजा, अग्रजा, भगिनी, सहोदरा. तर यापैकी भगिनी हा शब्द आपल्याला साधारणपणे माहीत असतो. त्यासोबतच अनुजा, अग्रजा आणि सहोदरा हे सुद्धा बहीण याचे समानार्थी शब्द आहेत. आता बहीण आपण बघितले. भाऊ या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते आहेत? तर अनुज, भ्राता, सहोदर, बंधू, ताकद, बंध आणि अग्रज हे भाऊ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. कोणते आहेत? अनुज, भ्राता, सहोदर, बंधू, ताकद आणि बंध आणि अग्रज. राजा या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते आहेत? तर भूपती, भूप, नृपती, भूपाल, शय, लोक, मुमिपाल, नृप, नरेंद्र, पृथ्वीपती.
इतके सारे शब्द राजा या शब्दाचे समानार्थी आहेत. तर कोणते आहेत? भूपती, भूप, नृपती, भूपाल, शय, लोक, मुमिपाल, नृप, नरेंद्र आणि पृथ्वीपती. तर आज आपण व्हिडिओ इथंच थांबूया. अजूनही खूप शब्द आपल्याला बघायचे आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपण थांबत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण आपण महत्त्वपूर्ण आपल्या येणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण असे टॉपिक्सवर व्हिडिओ बनवत असतो. तर धन्यवाद.